बघा, समान व्यासाच्या सहा नळांनी एक पाण्याची टाकी पंधरा तासात पूर्ण भरते. जर यापैकी फक्त पाच नळ सुरू ठेवले तर टाकी किती वेळात भरेल? मित्रांनो, प्रश्न व्यस्त चलनावर आधारित असा आहे. नळ सहा समान व्यासाचे, नळ पाच समान व्यासाचे. प्रश्न इथं जर समजा एखाद्या वेळेस हे नळ समान व्यासाचे आहे, ओके, नळांची संख्या जेव्हा जास्त तेव्हा टाकी भरण्यासाठी लागणारा वेळ अर्थात कमी लागणार. ओके, नळांची संख्या कमी, टाकी भरण्यासाठी लागणारा वेळ अर्थातच जास्त लागणार. हे उदाहरण आहे व्यस्त चलनावर आधारित, लक्ष द्या. ओके, या गणिताचा घटक व्यस्त चलन सोडवण्यासाठीचं सूत्र एक्स वन गुणिला वाय वन बराबर एक्स टू गुणिला वाय टू. ही पहिली रास आणि ही अर्थात दुसरी रास. गणितामध्ये एक्स वन कोणता तर हा, वाय वन कोणता तर हा. पहिल्या राशीतील हा एक्स वन, पहिल्या राशीतील हा वाय वन, दुसऱ्या राशीतील हा एक्स टू आणि इथं वेळ म्हणजे दुसऱ्या राशीतील वाय काढायचा. सोडवण्यासाठी सूत्र हे. ओके, म्हणजे काय करायचं इथं सूत्र पुन्हा एकदा. ओके, एक्स वन हा सहा, वाय वन हा पंधरा, एक्स टू हा पाच, दुसऱ्या राशीतील वाय काढायचं म्हणजे सहा गुणिला पंधराकडे येताना हे पाच आता भागीला हा दुसऱ्या राशीतील वाय. ओके, हा भाग गेला तीन. ओके, आता सहा गुणिला तीन बराबर हा दुसऱ्या राशीतील वाय हा गुणाकार म्हणजे या प्रश्नाचं उत्तर. फक्त पाच नळ सुरू ठेवले तर टाकी किती वेळात भरेल? मित्रांनो, हे उत्तर आलं तासामध्ये. ओके, अठरा तास हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलं आहे. ओके.